Nashik industrial manufacturers association म्हणजेच निमा यांच्यातर्फे अकरा वर्षानंतरच्या खंडानंतर या वर्षापासून पुन्हा एकदा जिल्ह्यातील लघु आणि मध्यम त्याचबरोबर मोठ्या उद्योगातील वर्गवारीनुसार प्रत्येकी पाच गुणवंत कामगार, त्याचबरोबर उत्कृष्ट महिला कामगार अशा एकूण अकरा उत्कृष्ट एच आर, मनुष्यबळ संसाधन कर्मचारी, इंडस्ट्रियल रिलेशन प्रोफेशनल अशा पाच जणांना रोख पुरस्कार आणि सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात येणार असल्याची माहिती निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. पुरस्कारांसाठीचे अर्ज वाटप सातपूर, सिन्नर आणि दिंडोरी, शिंदे पळसे या ठिकाणी निमा कार्यालयातर्फे चार ते आठ सप्टेंबरपर्यंत वितरण करण्यात येणार असून पुरस्कारांसाठीचे प्रस्ताव अर्ज सहा सप्टेंबर ते बारा सप्टेंबरपर्यंत निमा कार्यालयात स्वीकारण्यात येतील. पंधरा सप्टेंबरपासून पुरस्कारासाठी प्राप्त प्रस्ताव पाठवलेल्यांच्या निवड समितीतर्फे वैयक्तिक मुलाखती घेण्यात येतील. त्यानंतर पुरस्कारार्थींची अंतिम घोषणा करण्यात येणार असून गुणवंत कामगार पुरस्कारासाठी प्रस्ताव देणाऱ्या लघु आणि मध्यम उद्योग क्षेत्रातील कामगारांसाठी साडेसातशे रुपये तर मोठ्या उद्योगातील कामगारांसाठी प्रवेश फी हजार रुपये ठेवण्यात आली आहे. त्याचबरोबर सर्वोत्कृष्ट एच आर पुरस्कारासाठीचा प्रस्ताव सादर करण्यासाठी पंधराशे रुपये प्रवेश फी ठेवण्यात आली आहे. त्याचबरोबर जास्तीत जास्त कामगार आणि एच आर यांनी स्पर्धेमध्ये सहभागी व्हावं असं आवाहनही Dhananjay Bele, H R committee chairman Mandar Parashare, सदस्य राहुल शुक्ला, निमा सचिव निखिल पांचाळ, उपाध्यक्ष राजेंद्र आहिरे, राजेंद्र वडनेरे, राजेंद्र कोठावदे, नितीन आव्हाड, रावसाहेब रकिबे, एच आर कमिटी सदस्य यांनी केलंय. अधिक माहितीसाठी निमा समन्वयक यांच्याशी संपर्क करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. संपर्क क्रमांक चौऱ्याहत्तर नव्याण्णव एकवीस चोपन्न पासष्ट या क्रमांकावर संपर्क साधण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं असून यावेळी निमा अध्यक्ष धनंजय बेळे यांनी अधिक माहिती दिली.
Nashik Industries and Manufacture Association निमाच्या वतीने कामगार आणि व्यवस्थापन तसेच कामगार संघटना आणि औद्योगिक संघटना याच्यामधलं वातावरण चांगलं व्हावं, सौहार्दपूर्ण वातावरण राहिलं, एक हेल्दी वातावरण जर असेल तर नक्कीच इंडस्ट्रीयल ग्रोथला त्याचा खूप मोठा फायदा होतो, हे आपण बघितलेलं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून पूर्वीच्या काळात जे उपक्रम निमाच्या मार्फत राबवले जात होते, मध्यंतरीच्या काळामध्ये कालखंडात त्याला काही खंड पडलेला होता, परंतु ते परत पुनरुज्जीवित करून मागच्या वर्षीपासून सुरू केलेल्या औद्योगिक संघटना आणि कामगार संघटनांच्या चर्चात्मक बैठका केलेली समिती यामधून खूप चांगला संदेश गेलेला आहे. आणि जवळपास नऊ कारखान्यांमधले प्रश्न असलेले आपण मिटवण्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत. त्याचाच पुढचा टप्पा म्हणून एक औद्योगिक वातावरण, शांततापूर्ण वातावरण निर्माण करण्याचे आणि ज्या कामगारांचा कंपन्यांमध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण योगदान आहे का त्यांच्या योगदानामुळे आज अनेक मालक किंवा अनेक कंपनी ज्या मोठ्या झालेल्या आपण बघतोय, त्यांचं सुद्धा रिकग्नायझेशन कुठेतरी झालं पाहिजे, त्यांना सुद्धा आपण योग्य तो सन्मान दिला पाहिजे. या दृष्टिकोनातून गुणवंत कामगार पुरस्कार ही आपण यावर्षी जाहीर करत आहोत. पाच जणांना आपण हे उत्कृष्ट गुणवंत कामगार पुरस्कार देणार आहोत. त्याचबरोबर एच आर हा सुद्धा अत्यंत महत्त्वाचा घटक कामगार आणि व्यवस्थापनाच्या मधला असतो, त्यांना सुद्धा तितकंच महत्त्व आहे हे वातावरण चांगलं ठेवण्याकरता. अशा पाच उत्कृष्ट एच आरला सुद्धा आपण पुरस्कार यावर्षी देणार आहोत. त्याची प्रक्रिया चार सप्टेंबर पासून सुरू होणार आहे. अर्ज निमा कार्यालयामध्ये उपलब्ध आहेत. आणि एक विशेष कॅटेगरी यावेळेस आपण केलेली आहे की यंग कामगार, तरुण कामगार, ज्या तरुणांना प्रोत्साहित करून त्यांनी कशा पद्धतीची वागणूक आपली वर्तणूक झाली पाहिजे ह्या दृष्टिकोनातून त्यांना इन्स्पिरेशन मिळावं अशा दृष्टिकोनातून आपण एक युवक कामगार आणि युवा एच आर अशा दोन कॅटेगरी सुद्धा स्वतंत्र करून त्यांना सन्मान करण्याचं निश्चित केलेलं आहे. आमच्या एच आर कमिटीचे चेअरमन मंदारजी पाराशरे, राहुलजी शुक्ल आणि सर्व निमाची टीम यासाठी स्वतंत्र मेहनत घेऊन हा उपक्रम राबवणार आहोत.
Vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.